हळदी कुंकवाच्या दिवशी आले सगळे हौशी. हळदी कुंकवाच्या दिवशी आले सगळे हौशी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. गोकुळासारखा संसार सगळे कसे हौशी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. तिळगुळाच्या देवघेवीने दृढ प्रेमाचं जुळतं नातं. तिळगुळाच्या देवघेवीने दृढ प्रेमाचं जुळतं नातं. रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. उखाणा घेऊन भगिनींच्या सप्तगुणांना मिळतो वाव. आज आहे संक्रांती, रावांचे घेते मी नाव. संक्रांतीच्या दिवशी सगळ्यांना दिला तीळ आणि गूळ. संक्रांतीच्या दिवशी सगळ्यांना दिला तीळ आणि गूळ. रावांचे नाव घेताच पवित्र झालं माझं कुळ. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेळी. गुलाबाचं फूल माळ्याच्या मळ्यात. गुलाबाचं फूल माळ्याच्या मळ्यात. रावांचे नाव घेते सवाष्णींच्या मेळ्यात. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा मान. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा मान. हळदी कुंकवाचा मान सुवासिनींचा आणि चा जोडा राहो साता जन्माचा. मोत्याची माळ सोन्याचा साज. मोत्याची माळ सोन्याचा साज. रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी. मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण. सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी. सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी. राव आहेत माझ्या सौभाग्याचे धनी. मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकवाचा घातला घाट. आमच्या रावांचा आहे एकदम राजेशाही थाट. हळद असते पिवळी कुंकू असते लाल. हळद असते पिवळी कुंकू असते लाल. रावांची मिळाली साथ झाले जीवन खुशाल. एका वाफ्यातील तुळस दुसऱ्या वाफ्यात रुजली. एका वाफ्यातील तुळस दुसऱ्या वाफ्यात रुजली. रावाची सारे माणसे मी आपली मानली. संकेताच्या मिलनाकरता नयन झाले आतुर. संकेताच्या मिलनाकरता नयन माझे आतुरले. रावांची मी आज सौभाग्यवती झाले. गोकुळासारखं सासर, गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी. रावांचं नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी. तिळगुळाच्या संक्रांतीला जमतो स्वादिष्ट मेळा. रावांचे नाव घ्यायची हीच तर खरी वेळा. तुळजाभवानीची कृपा आणि तिरुपतीचा आशीर्वाद. माहेरचं निरंजन आणि सासरची फुलवात. रावांचे नाव घेऊन करते मी संसाराला सुरुवात.
अंबाबाईच्या देवळासमोर हळदी कुंकवाचा सडा. अंबाबाईच्या देवळासमोर हळदी कुंकवाचा सडा. रावांच्या नावाने भरते मी लग्नाचा हिरवा चुडा. शंकरासारखा पिता आणि गिरजेसारखी माता, रावांसारखा पती मिळून स्वर्ग आला हाता. पुढे ठेवला फुलांच्या राशी, पुढे ठेवला फुलांच्या राशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. पावसाच्या पहिल्या सरीसाठी झुरते चातक पक्षाची काया. पावसाच्या पहिल्या सरीसाठी झुरते चातक पक्षाची काया. रावांमुळे मिळाली आईवडिलांच्या रूपात सासू सासऱ्यांची माया. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेळी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तत्पूर्वी सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.